केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या दहावीच्या बोर्डच्या परीक्षेत राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलचे घवघवीत यश. राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलने यशाची परंपरा कायम जपत या विद्यालयातून तृप्ती शिंगणे हिने पंच्याण्णव टक्के मार्क मिळवून या विद्यालयातून अव्वल नंबर पटकावल्यामुळे या संस्थेच्या अध्यक्षा व सचिव यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे गोड कौतुक करत त्यांचे अभिनंदन केल्यामुळे पालकामध्ये आनंदाचे वातावरण बघायला मिळत आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य. केंद्रीय शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या बोर्ड परीक्षेत राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. दहावीच्या बोर्ड परीक्षेत तृप्ती शिंगणे हिने चौऱ्याण्णव पॉईंट आठ टक्के गुण घेऊन विद्यालयातून अव्वल स्थान मिळवले आहे. तर अनुष्का वाघमारे ही चौऱ्याण्णव पॉईंट चार टक्के गुणासह द्वितीय व शलाका खरात चौऱ्याण्णव पॉईंट दोन टक्के गुण घेऊन तिने तृतीय स्थान मिळवले आहे. विशेष म्हणजे तृप्ती शिंगणे या विद्यार्थिनीने कोणतीही खाजगी शिकवणी व क्लास न लावता ती अव्वल आल्याने तिची पुढील शिक्षणासाठी शिष्यवृत्तीसाठी तिची निवड झाली असून स्वयं अध्ययनावर भर देऊन अथक परिश्रमातून शाळा व्यवस्थापन तसेच शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे यश संपादन केले आहे. यामुळे पालकांमध्ये आनंदाचे वातावरण असून या परिसरातील सर्व स्तरावरून या गुणवंतावर कौतुकाची थाप पडत आहे. तृप्ती शिंगणे या विद्यार्थिनीने लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याला दिलेली तिची प्रतिक्रिया.
माझे नाव तृप्ती सुरेश शिंगणे आहे. मी राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमध्ये पाचवीपासून शिकत होते. मला दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये पंच्याण्णव टक्के मार्क पडलेले आहेत. तसेच सोशल सायन्स विषयामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळालेले आहेत. मला कोणतीही ट्युशन नव्हती. मी माझ्या सेल्फ स्टडीच्या बळावर व शिक्षकांच्या सपोर्टने हे गुण मिळवलेले आहेत. मी माझ्या यशाचे श्रेय माझे सपोर्टिव्ह पॅरेंट्स व आमच्या शाळेच्या प्रेसिडेंट शेळके मॅम व सर यांना देते.